कुराण कहता है मुसलमान बनो, बाइबल कहता है ईसाई बनो, गीता कहती है हिंदू बनो, लेकिन हमारे बाबा साहब का संविधान कहता है पहले मनुष्य बनो, पहले मनुष्य बनो. धन्यवाद. व्यासपीठावरील कर्तृत्वाचा सन्मान आता होतो आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कला साहित्यिक विचारमंच महाराष्ट्र राज्य या समूहाचे जे आपले आजचे नरेंद्र जाधव सर आहेत, नरेंद्र पवार सर आहेत, हे संस्थेची प्रास्ताविका वाचन करणार आहेत. या समूहाचा नेमका उद्देश काय आहे, त्याची ध्येय काय आहेत, धोरणं काय आहेत आणि उद्दिष्ट काय आहेत, का आपण एकत्र येतो आहोत आणि का आपण या कार्यक्रमांची आखणी आयोजनी करत आहोत, या सर्वांची जी सविस्तर माहिती आहे ती आपल्याला नरेंद्र पवार सर संस्थेची प्रस्ताविका प्रास्ताविका वाचनामध्ये देतील अशी मी त्यांना विनंती करते.
सर्वप्रथम सर्वांना मैत्रीपूर्वक जय भीम. अखंड विश्वाला शांतीचा संदेश देणारे विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आणि महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, शिक्षणाचे जनक राष्ट्रपिता महात्मा फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, माता भीमाई, माता रमाई, माता जिजाई, माता अहिल्याबाई होळकर आणि माता सावित्रीबाई फुले या पवित्र मातांना आणि या युग पुरुषांना प्रथमतः त्रिवार अभिवादन. आज या ठिकाणी या विचार मंचावरती उपस्थित असलेले सन्माननीय उद्घाटक प्रमुख अतिथी आदरणीय भीमराव यशवंत आंबेडकर साहेब, राष्ट्रीय कार्याध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा, राष्ट्रीय अध्यक्ष समता सैनिक दल, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कला साहित्यिक विचार मंच महाराष्ट्र आयोजित प्रथम वर्धापन दिनानिमित्त स्नेहभेट आणि राज्यस्तरीय कवी संमेलन सोहळा सन दोन हजार चोवीस या संस्थेच्या माध्यमातून आमच्या संस्थेचे कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर विनोद नारायण जाधव, समूह प्रमुख सल्लागार, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला उपस्थित असलेले कवी संमेलन अध्यक्ष माननीय बबन सरवदे, ज्येष्ठ साहित्यिक कवी मुंबई, त्यानंतर माननीय माला आनंद मेश्राम उपाध्यक्ष, त्यानंतर माननीय अनिल सावंत सचिव आणि या कार्यक्रमाला लाभलेले आमंत्रित आदरणीय Doctor M K Kamble, Ganesh More sir, आदरणीय चंद्रकांत निर्भवणे मुंबई, तुषार नेवरेकर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व कवी कवयित्री आणि वृत्तवाहिनी आणि या ठिकाणी या विचारमंचावरती रमाई साहित्यिक विचारमंच महाराष्ट्र नागपूर या समूहाचे आदरणीय अर्चना चव्हाण मॅडम, माला मिश्रा मॅडम, प्रीतिबाला बोरकर मॅडम, त्यानंतर साहित्यिक कलामंच नागपूर माननीय कल्पना टेंभुर्णीकर मॅडम, माननीय प्राचार्य नानाजी रामटेके सर, माननीय हरिश्चंद्र दिवार, यानंतर क्रांतीज्योती सावित्री बाई सावित्रीमाई साहित्यिक विचारमंच छत्रपती संभाजीनगर माननीय राजीव खंडारे, माननीय मधुकर दिवेकर सर, माननीय सुभाष मानवटकर सर आणि व्यवस्थापक आणि निवेदिका कांचन लांजेकर रत्नागिरी, वैशाली खंडारे औरंगाबाद. आणि पुन्हा एकदा वळून पाहतो तर पूज्य माझे कविवर्य आणि मान्यवर यांना पुन्हा एकदा मैत्रीपूर्वक जय भीम. आज आज या ठिकाणी हा कार्यक्रम खूप वेळेचा बंध राखता आपण उशिरा नियोजन केलेलं आहे. नियोजन करण्याचं चुकू चुकीचं झालेलं आहे तरी हा कार्यक्रम लांबवलेला आहे. तर मी प्रास्ताविक वाचन करतो. सर्वप्रथम आज मराठवाडा औरंगाबाद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ नामविस्तार दिनानिमित्त माझ्यासहित तुम्हा सर्वांना खूप खूप मंगलमय शुभेच्छा. पेटवू आज शब्दाने अन्याय रान सारं, पेटवू आज शब्दाने अन्यायाचं रान सारं, बांधू नवी कास संविधानाची, जिवंत करू हृदयात न्याय समता बंधुता, हीच खरी क्रांती महामानवांच्या विचारांची. मी भारतीय संविधानाला स्मरून प्रथम भारतीय आहे आणि अंतिम भारतीय नागरिक म्हणून राहील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कला साहित्यिक विचारमंच महाराष्ट्र या समूहाची प्रस्तावित प्रस्तावना मांडत असताना मी समूहाचा अध्यक्ष नरेंद्र अनंत पवार आपणास पुन्हा एकदा मैत्रीचा क्रांतिकारी जयभीम करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कला साहित्यिक विचारमंच महाराष्ट्र हा समूह दिनांक बारा सात दोन हजार एकवीस रोजी स्थापना झाली. त्यानंतर या नावाने हा समूह कार्यरत आहे. या समूहाचे प्रामुख्याने नियोजन नियोजित कार्यकारणी आमचे लाडके आणि सर्वांचे लाडके प्रबळ वैचारिकता निळछाया आणि ममतेची माया असे प्रमुख सल्लागार आदरणीय विनोद जाधव सर, अध्यक्ष मी स्वतः नरेंद्र अनंत पवार, तसेच अहोरात्र समूह समूहात कवींना प्रोत्साहन करणं, मार्गदर्शन करणं अशा साध्या गृहिणी, समाजसेविका, सामाजिक नेतृत्व नेतृत्व करणाऱ्या लाडक्या उपाध्यक्ष आदरणीय माला मेश्राम मॅडम आणि शब्द शब्दाच्या धारेला चव देणाऱ्या गीतकार, परखड व्यक्तिमत्व असे लाडके सचिव आदरणीय अनिल सावंत सर, त्याचबरोबर संस्थेला लाभलेले ग्राफिक्सकार आणि इतर ज्येष्ठ स्नेही यांचाही समावेश यामध्ये अग्रसित आहे.
या समूहाचा उद्देश हा एकच आहे, तो म्हणजे तथागत गौतम बुद्ध, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर या महामानवांच्या विचारांची प्रेरणा जोपासली जाणारा हा उल्लेखनीय समूह आहे. त्याप्रमाणे हेच आमचे साहित्य कौटुंबिक सुद्धा आहे, कुटुंबाप्रमाणे आहे असं मी मानतो. या ठिकाणी सर्व धर्म समभाव या विचारांचा सन्मान येथे रुजला जातो व प्रत्येकाच्या मनात आणि निर्मळ भावनेतून भारतीय संविधानात्मक वैचारिकता बिंबवली जाते. म्हणून तुम्ही आम्ही आज तथागतांचा मानव धम्म स्वीकारून या विचार विचारात समाविष्ट झाला आहात. एकनिष्ठेने एकत्र कार्य करण्यासाठी जमला आहात. विशेष म्हणजे रमाई साहित्यिक विचारमंच नागपूर, साहित्य दर्पण कलामंच नागपूर, क्रांतीज्योती सावित्रीबाई साहित्यिक विचारमंच छत्रपती संभाजीनगर या तीनच तिन्ही संघटना त्यांचे पदाधिकारी कार्यकारिणी सोबत काम करणारे करणारी भूमिका निभवत आहेत. अशा थोर विचार प्रत्येक संघटनेने केला पाहिजे, यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्वप्न पूर्ण होईल. पण आपण आपला अहंकार, मोह, स्वार्थ न सा पाहता समाजाचा घटक म्हणून प्रत्येकाने आपलं कर्तव्य पार पाडलं पाहिजे. येथे कोणी छोटा मोठा न समजता सर्व समान आहात ही मानवता स्वीकारून प्रथम सन्मान केला जातो. येथे स्त्री पुरुष समानता असून साहित्यिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, वैद्यकीय खाते, पोलीस खाते, पर्यावरण आणि सामाजिक बांधिलकी, धर्मनिरपेक्षता या गोष्टींचा उल्लेखनीय विचार करून ज्येष्ठ साहित्यिक, नवोदित कवी, कवयित्री, लेखक, साहित्यिक यांच्या दर्जेदार लिखाणाचा वाव देऊन त्यांना सन्मानित केलं जातं व विविध उपक्रमाच्या माध्यमातून परिवर्तन आणि प्रबोधनात्मक एकीची भावना जोपासली जाते. हीच या समूहाची एक खरी निर्मिती आहे. आत्तापर्यंत राबवलेले उपक्रम एकशे पंच्याऐंशी पर्यंत आहेत. त्याचप्रमाणे इतर काव्य प्रकार घेतले जातात. आत्तापर्यंत ऑनलाईन सन्मानपत्र अंदाजे साडेचार हजार देण्यात आले. कवी कवयित्री यांचे वाढदिवस आयोजित केले जातात. ऑनलाईन काव्यसंमेलन स्पर्धा घेण्यात जात घेतल्या जातात. अशा प्रकारे इत्यादी उपक्रम राबवण्यात येत आहेत. विशेष म्हणजे या संस्थेला कौटुंबिक दर्जा मिळालेला आहे. ही खरी वस्तुस्थिती आहे. याचा जास्त आनंद आम्हाला आहे. या समूहाला आकर्षित सन्मानपत्र देण्याचं काम आदरणीय कवी कविवर्य ग्राफिक्सकार प्रशांत सर आणि आदरणीय सुनील काळमेघ नागपूर यांनी सुद्धा या समूहाची उत्तम बाजू स्वीकारलेली आहे. त्यांच्या कलाकृतीतून महाराष्ट्रभर सन्मानपत्र प्रत्येक कवी कवयित्री यांना समूहाच्या माध्यमातून दिले जात आहेत. खरं तर इतर तालुका, जिल्हा, राज्यभर गडचिरोली, नागपूर, हिंगोली, फलटण, यवतमाळ, वाशिम, नाशिक, अंबरनाथ, कल्याण, ठाणे, पालघर, पुणे, मुंबई, पनवेल, रायगड, खेड, रत्नागिरी, राजापूर, गोवा इत्यादी कवी कवयित्री या समूहाशी जोडला गेलेला आहे आणि प्रामाणिकपणे सहभागी दर्शवित आहे. त्यामुळे या सर्वांचं मनापासून स्वागत आणि अभिनंदन.
आज प्रथम वर्धापन दिनानिमित्त स्नेहभेट आणि राज्यस्तरीय काव्य संमेलन सोहळा सन दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन दादर या ठिकाणी संपन्न होत असताना राज्यभरातून पस्तीस कवी कवयित्री या काव्य संमेलनात सहभागी झालेले आहेत. तसेच विविध क्षेत्रातून निवडक असे सोळा राज्यस्तरीय गौरव पुरस्कार देण्याचे निश्चित केलेले आहे. खरं तर साहित्याचा ठेवा जतन करून ठेवण्याचा प्रयत्न कवीने केलेला असून त्यांच्या उज्ज्वल लेखणीस दाद देण्याची ही संस्था अहोरात्र प्रयत्नशील असून त्यांना एक नवीन नवी दिशा देण्याचा हा प्रयत्न आहे. त्यातून नवोदितांच्या लेखणीतून स्वलिखित पुस्तकांचं प्रकाशन देखील आपण करणार आहोत. एवढेच नाही तर सुरुवातीपासून ते आज तगायत ज्या ज्या कवी कवयित्री यांनी दैनंदिन उपक्रमात भाग घेतला आहे त्यापैकी निवडक अशा पाच कवींना विशेष पुरस्कार देण्याचे संस्थेने जाहीर केलेले आहे. याप्रमाणे आज तुम्ही आम्ही जे स्नेहबंधाचं नातं अगदी काटेकोरपणे जगताना आपण या कार्यक्रमात सर्व सहभागी झाला, त्यामुळे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. आणि येणारा काळ आमच्या संस्थेची कार्यप्रणाली अशी आहे की विविध ठिकाणी बुद्धविहार असतील त्या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. त्या ठिकाणी वृक्षारोपण कर-, करण्याचा प्रयास हा देखील आहे. गरजू मुलांना मदत, वृद्ध आश्रम गृहांना भेट, पर्यटन स्थळांना भेट, प्रत्येक जिल्ह्यात स्थानिक पातळीवर संविधानाचा प्रश्न मंजुषा स्पर्धा देखील राबवण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. इत्यादी संकल्प राबवण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहोत. आज या आनंदाच्या सोहळ्यात डोळ्यांनी पा-, पाहत असताना खूप बरं वाटत आहे, पण खंत ही आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारांचा एक जरी बीज लावलं तर अख्ख्या सार्थकी जीवनाला पाईक होऊन आपण भवित भव्य दिव्य विचारांचा वृक्ष उभारू असं मला वाटतं. जिथे न्याय, समता, बंधुता हीच फुलं उगवतील, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हे बौद्धिक चैतन्य निर्माण होईल. या उद्देशाने आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कला साहित्यिक विचारमंच महाराष्ट्र या संस्थेच्या वतीने निस्वार्थी बीज पेर-, पेरणी आणि प्रेरित करत आहोत. आणि म्हणून कार्यक्रमाचा शेवटच्या सत्रात विचारांचा लकी ड्रॉ ही नवीन सं-, संकल्पना राबवित असताना शेवटपर्यंत सर्वांनी सहकार्य करायचं आहे. विचारांचा लकी ड्रॉ अर्थात स्नेहबंधातून विजेत्याला संविधानाची प्रत भेट दिली जाईल म्हणून आहे हा कार्यक्रमाचं नियोजन. अशा गोड रंगतदार कार्यक्रमाचे तुम्ही शिलेदार आहात, साक्षीदार आहात, याचा जास्त आनंद या संस्थेला कायम वाटणार आहे आणि का-, कायम मनात राहणार आहे. हा क्षण प्रत्येकाच्या आयुष्याचा अविस्मरणीय क्षण असणार आहे, यात मात्र काही शंका नाही. तरी पुढील राज्यस्तरीय गौरव पुरस्कार, काव्य गौरव पुरस्कार इत्यादी पुरस्कार या ठिकाणी प्रदान केले जातील आणि मान्यवरांना सुद्धा तसेच या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले सर्व रसिक दर्दी व स्नेही यांचं मनापासून स्वागत आणि आभार अभिनंदन करतो. त्यानंतर दुसऱ्या सत्रातून दुरून आलेल्या कवी कवित्री यांच्या कविता सादर केल्या जातील. अशा सर्व कवी कवित्र्यांना आणि राज्यस्तरीय गौरव पुरस्कार प्रदान करणाऱ्या खूप साऱ्या माझ्याकडून आणि माझ्या संस्थेच्या आणि व्यासपीठ बसलेल्या सर्व मान्यवरांकडून लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय, जय महाराष्ट्र, जय भारत.